पोईप हायस्कूलचं वनभोजन आणि दुपारचं शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेताना पोईप हायस्कूलची मुलं बघा, सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी मुलं अगदी शिस्तबद्ध जेवत आहेत. मांसाहारी जेवण बघा, अगदी वर्गवाईज ग्रुपमध्ये अगदी सगळी मुलं जेवत आहेत. बघा, अगदी माडाच्या वनामध्ये वनभोजनाचा आस्वाद घेताना पोईप हायस्कूलचे विद्यार्थिनी किती सुंदर प्रकारे बघा एकत्र येऊन जेवत आहेत. ही मुलं शाकाहारीवाली बघा, इथे शुद्ध शाकाहारीवाली, इकडे मांसाहारी जेवण घेणारी मुली बघा, सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम चालू आहे बघा. अगदी हसतायत, चेहऱ्यावर एवढा हसू आहे जेवणाचा, चिकन मिळालेलं आहे त्यांना खायला, किती हसताय सुंदर बघा. ही बघा, ही बघा, ही आमची छोटी छोटी मुलं आहे, का पाचवीची मुलं लाईनमध्ये बसली आहेत. हे बघा, वनभोजनाचा आस्वाद घेताना शाकाहारी मांसाहारी. हे बघा आमच्या नववीच्या मुली अगदी बघा सुंदर अशा प्रकारे. हे जेवण कसं आहे बघा, किती त्यांची प्रतिक्रिया, किती सुंदर प्रकारे प्रतिक्रिया आहे बघा. हे जेवण कसं आहे? मस्त बघा, बघा अगदी अगदी मस्त. त्यांच्यासोबत Tawde Sir बघा या ठिकाणी मुलांसोबत वनभोजनाचा आनंद घेताना सुंदर बघा अगदी. हे जेवण कसं आहे ग? बघा किती अगदी चेहऱ्यावर हसू आहे त्यांचं दुपारच्या जेवणाला. हे बघा इकडे ग्रुप बसलेले आहेत, प्रत्येक वर्गाचे ग्रुप बसलेले आहेत आणि जेवणाचा आस्वाद घेत आहेत. हे बघा, हे बघा किती आनंद घेत आहेत बघा. हे बघा एक विद्यार्थी अगदी सुंदर प्रकारे वनभोजनाचा आनंद घेणारे विद्यार्थी. हे बघा, हे इकडे वरच्या वर्गातले विद्यार्थी. हे बघा, अगदी ग्रुपमध्ये बसून अगदी यथेच्छ जेवणाचा आनंद घेत आहेत. माडाच्या वनात बसून दुपारचं वनभोजन अगदी. हे बघा, हे पाचवीचे, सहावीचे विद्यार्थी, सातवीचे विद्यार्थी, हे मांसाहारी जेवणार आहे बघा जेवण. हा बघा, हा रुडानी गुजरातचा विद्यार्थी या ठिकाणी अगदी मांसाहारी जेवण घेतो आहे. हे बघा सुंदर अशा प्रकारचे जेवण. हे बघा, हे आमच्या इयत्ता पाचवीची मुलं, इयत्ता सहावीची मुलं. हे कसं जेवण झालं बघा, त्यांच्या चेहऱ्यावर असं बघा किती मुलांच्या, बघा, हे बघा, अगदी मांसाहारी जेवण आहे, चिकनचं जेवणावर अगदी मस्त यथेच्छ ताव मारताना हे पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी. हे बघा, हे आमचे नववीचे विद्यार्थी आणि दहावीचे विद्यार्थी, बारावीचे आहेत बघा एकत्र. एका जेवणाचा अगदी डब्यातूनही त्यांनी आणले बघा. हां, मटण मस्त झालं. जेवण कसं आले ते चिकन 65 आणले म्हणतायत. हे बघा, अगदी किती चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा यांच्या जेवणाचा. हा हा आमचा बघा, हा व्हॉलीबॉलपटू हसतोय बघा, हसतोय. हे बघा, हा श्रेयस, श्रेयस पालव, अगदी उत्कृष्ट जेवणामध्ये तरबेज असलेला विद्यार्थी. हा बघा, शाकाहारी मांसाहारी. हे बघा. हे जेवण अगदी काही जण आराम करतायत. सुंदर बघा, या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे जेवणाचा यथेच्छ आनंद लुटून वनभोजन सार्थकी लावणारे हे पोईप हायस्कूलचे सर्व विद्यार्थी. तुम्ही सर्वांनी अवश्य या चॅनलला भेट द्या. हा चॅनल पाहिल्याबद्दल धन्यवाद.